सुप्रभात मंडळी, मी नीलिमा पटवर्धन आणि आज एक छानशी गोष्ट माझ्या वाचण्यात आली, तुमच्या सगळ्यांच्या बरोबर शेअर करते. देव भावाचा भुकेला असं शीर्षक आहे. आई, मी निघते, मला कदाचित यायला उशीर होऊ शकतो. आज 2 डिलिव्हरीच्या केस आले आहेत आणि क्लबतर्फे बाल आरोग्य कॅम्प आहे आणि तिथेही 2 तास जायचं आहे, डॉक्टर विद्युलताने आपल्या सासूबाईंना सांगितलं. ताईंची गाडी 11पर्यंत येईल. कितीतरी वर्षांनी ताई येत आहेत. ताईंना घ्यायला स्टेशनवर ड्रायव्हरला जायला सांगितलं आहे, तो गाडी घेऊन जाईल. आणि हो, ताईंच्या आवडीची भाजी कमलाला करायला सांगितली आहे बरं का. कुसुमताईंनी हसून मान डोलावत म्हणाल्या तिला, हो हो, अगं तू काळजी नको करूस, आसावरी राहणार आहे 4 दिवस आणि मी आहेच की घरात. पण तू कशी जाशील? मी हॉस्पिटलची व्हॅन बोलवली आहे, येतच असेल, डॉक्टर विद्युलता म्हणाली. आसावरी कुसुमताईंची मुलगी घरी पोचली तेव्हा कुसुमताईंनी भाकर तुकडा ओवाळून तिचं स्वागत केलं. किती वाळलीस गं अशू, असं म्हणत मिठीत घेतलं. जेवता जेवता कुसुमताईंनी तिच्या घरच्या माणसांची विचारपूस केली. आग्रह कर करून खायला लावलं. जेवण होईस्तवर नातवंडही आली, शुभ्रा आणि रोहन. रोहन कॉलेजला तर शुभ्रा 12वीत. शुभ्रानं आसावरीच्या पाया पडून नमस्कार केला आणि आत्या असं म्हणत गळ्यात पडली. जेवण होताच मुलं त्यांच्या कोचिंगला गेली. वाह, जेवण तर अगदी माझ्या आवडीचं बनवलं होतं. 2 घास जरा जास्तच झाले. मग काय, माहेरी आली आहेस ना, आता जरा आराम कर, विद्याला यायला उशीर होईल. आसावरी आणि कुसुमताई दुपारच्या जरा झोपल्या. संध्याकाळी चहापाणी झाल्यावर देवापाशी दिवा लावायला कुसुमताई उठल्या. सोबत आसावरीही आली. पूर्वीचं देवघर दिसेना, ते पाहून आसावरीनं विचारलं, आई देव्हारा कुठे आहे? देव दिसत नाही. हे काय आहे? आसावरीनं पाहिलं, कुलदेवतेचा एक मोठा फोटो लावलेला होता आणि त्यावर ताज्या फुलांचा हार घातला होता. कुसुमताईंनी डोळे मिटून शुभंकरोती म्हणत दिवा लावला. आसावरी आश्चर्यानं आईच्या तोंडाकडे पाहतच होती. आई, तुझी अन्नपूर्णा, गोपाळकृष्ण, शंकराची पिंडी, घंटा, गंगा, कितीतरी देव होते ना आपल्या घरी, 3-3 पिढ्यांचे. बाबा सागर संगीत पूजा करायचे, ते कुठे आहेत? बाबा गेले तशी सर्व काढून टाकले. काय हे आई, आणि तू करून तरी कसं दिलंस असं वहिनीला?
अगं हो हो, शांत हो, किती चिडतेस. देव म्हणतेस तर ही आहे ना महालक्ष्मी, आपली कुलदेवता. बघ ना, फक्त फोटो, बाकी मूर्त्या कुठे आहेत? काय हे आसावरी, तुझे बाबा जेव्हा धडधाकट होते तेव्हा ते करत असत पूजा अर्चा, सगळं व्यवस्थित. कितीतरी देव होते 3 पिढ्यांचे. पण मग त्यांना लकवा झाला आणि ते बेड रिडन झाले आणि पुढे ते गेलेच. मग मी करत असे पूजा, पण वयापरत्वे मला खाली बसणं शक्य नाही आणि उभंही राहवत नाही जास्ती. तेव्हा मग काय झालं, बाकी वहिनी दादा वगैरे तर आहेत ना. हे बघ आसावरी, विद्या डॉक्टर, स्त्रीरोग विशेषज्ञ, कितीतरी केसेस असतात दिवसभर. कधी कधी तर जेवणही धडपणे होत नाही तिचं. आणि दादा तुझा त्याच्या तर चक्री आहे पायाला, दोन दोन दिवस घरी नसतो. म्हणून काय देव काढून टाकायचे? कमाल आहे वहिनीची. विद्येने नाही हो काढले देव. ती तर म्हणाली होती आपण ब्राह्मण बोलावून घेऊ रोज देवपूजेसाठी. मग कुठे माशी शिंकली खवचटपणाने आसावरी बोलली. लागले असते जे पैसे जरा. आशू, अगं पुजाऱ्याकडून पूजा करायची, त्यात कसला गं भक्तिभाव? ते केवळ कर्मकांड. मग मीच म्हटलं विद्याला, आपल्याला झेपेल असं नेटकं देवघर करूया म्हणून. मग हा कुलदेवतेचा फोटो लावला तिथं. अगं पूर्वी मोठ्या घरी देव होते, पण मग भाऊजी वहिनी गेल्यावर त्यांच्या मुलांनी इकडे पाठवले त्यांना. ते कुळाचार वगैरे करणं जड वाटत होतं ना त्यांना, म्हणून. आजकाल सुनाही नोकरी करतात, त्यांना इतका वेळही नसतो आणि आवडही नसते. मग उगाचच देव देवाऱ्यात धूळ खात ठेवण्यात काय अर्थ आहे? बरोबरच आहे गं, आमच्या इकडे असंच होतं गं, आसावरी जरा नरमाईनं म्हणाली. आमच्याकडे कुळाचार आहे. पूर्वी एकत्र कुटुंब होतं, त्यावेळी सर्व जावा एकत्र येऊन काम करत, त्यामुळे कुळाचार नीट व्यवस्थित होत होते. पण त्यानंतर नोकरीपायी सगळे वेगळे झाले. माझे सासरे मोठे म्हणून मोठ्या घरी सर्व देव, मग कुळाचारही इथेच. पुढे मी मोठी सून म्हणून सर्व माझ्यावर आलं. अजूनही कधी कधी दोघी जावा येतात मदतीला, पण कधी त्यांच्या अडचणी येतात, मग सर्व मलाच करावं लागतं. थकून जाते गं मी, पण काय करणार, 3 दिवस पुरवतं काम. आणि हे सर्व पाहून मुलगा म्हणतो, आई मला नाही आहे हे सगळं जमणार, मला जमतंय तोपर्यंत करावंच लागेल मला. आशू, देव माणसांकरताय, माणसं देवाकरता नाहीत. मी असं नाही म्हणत की तूही हेच कर म्हणून.
पण तुला जे सहजपणे जमेल तेवढंच कर. त्रागा आणि त्रास करून देवधर्म करण्यात काय अर्थ आहे? आणि कोणी नाही आलं मदतीला तरी आपलं आपल्याला करता येईल असं पाहावं. सुटसुटीत, मोजकं आणि आनंदाने. तूच विचार कर. अगं, विद्या डॉक्टर आहे. कितीतरी डिलिव्हरीच्या क्रिटिकल केसेस ती पार पाडते. दोन जीवांची सुटका करते. खूप मान आहे तिला. तिचा देवावरही खूप विश्वास आहे. तू एकदा तिच्या दवाखान्यात जाऊन तर पहा. तिच्या रूममध्ये असाच फोटो आहे. प्रत्येक केस आधी कुलदेवतेचं स्मरण करून केस हँडल करते ती. आणि विद्या जे कार्य करते तीही एक पूजाच आहे ना. अनेक पेशंटच्या घरचे तिच्या पाया पडतात. अर्थात आज तुला हे एकदम पटणार नाही. संध्याकाळी विद्या आणि विश्वास, त्यांचा मुलगा, दोघं घरी आले. उद्या मला ऑफ आहे आई, आपण सर्व आउटिंगला जाऊया ताईंना घेऊन, विद्या उत्साहात म्हणाली. इथे जवळच एक जागृत देवस्थान आहे, तेही ताईंना दाखवूया. दिवसभर खूप फिरून जेवून संध्याकाळी सर्व घरी पोचले. विद्याच्या मोबाईलवर एक मेसेज, एक क्रिटिकल केस आली आहे, लवकर पोचवा असं आलं. ताई, मला जावं लागेल. विद्याने निघता निघता हॉस्पिटलमध्ये सिस्टरला तयारी करायला सांगितलं. देवघरात जाऊन दिवा लावला, नमस्कार करून ती निघाली. पाहिलंस ना आसावरी, अगं गरजू लोकांची सेवा करणं ही पण एक देवपूजाच आहे हो. पेशंट करता तर डॉक्टर देवासमानच असतो ना. मग हे सेवाव्रत करणारी आपली विद्या ही तिची देवपूजाच आहे. दुसऱ्या दिवशी आसावरी आपल्या घरी जायची म्हणून विद्यानं सुट्टी घेतली होती. ताई, आज तुम्हाला आवडेल ते करूया, सगळे एकत्र जेवण करू. तेवढ्यात एक गाडी दारात आली. त्यात एक वयस्कर स्त्री पेढ्यांचा पुडा आणि साडी घेऊन आली. डॉक्टर साहेबा आहेत का? कोण तुम्ही? अहो, काल सुनेचा, माझ्या सुनेचा आणि नातीचा जीव वाचवला डॉक्टरीणबाईंनी. डॉक्टर, तुम्ही देवासमान आहात आमच्यासाठी. अहो, ते तर माझं कर्तव्यच होतं आणि तुमच्या सुनेवर आणि नातीवर मातेचीच कृपा होती. आसावरी सगळं पाहत होती. तिच्या मनात साचलेलं सर्व किल्मिष दूर झालं. कुसुमताईंकडे पाहत म्हणाली, मला तुझं म्हणणं पटलंय आई. नुसतं देवदेव कर्मकांड करण्यापेक्षा माणसात देव पाहून त्यांची सेवा करून जे आशीर्वाद मिळतात तेच खरं सुख, तीच खरी पूजा.
निघताना आसावरीने विद्याला मिठी मारत म्हटलं, जिथं भाव तिथे देव आहे. तू तुझ्या कर्तव्यात देव पाहतेस आणि मनापासून कर्म करतेस, म्हणूनच तुझ्यावर जगन्मातेची कृपा आहे. विद्या, मला तुझा अभिमान आहे. खरंच मनापासून आपल्याला जर देवाच्यावरती श्रद्धा असेल ना, तर सगळं काही छानच होतं. आणि जिथे भाव आहे तिथे देव पण आहे. जेवढं आपल्याला जमेल, सोयीच्या दृष्टीने सगळं व्यवस्थित होईल तसं करावं असं मलाही वाटतं. ही जी गोष्ट आहे ना, ती लिहिलेली होती सौ प्रतिभा परांजपे यांनी. तर प्रतिभाताई, तुमचे खूप खूप धन्यवाद. अगदी पटतंय तुम्ही जे काही लिहिलं आहे ते. पुन्हा अशाच एका छानशा गोष्टीसह भेटूया. तोपर्यंत बाय बाय.